पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त मॅरेथॉन स्पर्धा आणि महाआरोग्य शिबिराचं आयोजन. स्पर्धेत सहभागी होण्याचे आणि आरोग्य शिबिराचा लाभ घेण्याचे भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांचे आवाहन. parbhani जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या मान्यतेने देशाचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी आणि युवा मोर्चा parbhani महानगरच्या वतीनं मॅरेथॉन स्पर्धा 2025 तथा महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी आंतरराष्ट्रीय धावपटू ज्योती गवते यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. ही मॅरेथॉन स्पर्धा 21 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आली असून ही मॅरेथॉन स्पर्धा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून सुरुवात होऊन या स्पर्धेचा समारोप संत तुकाराम महाविद्यालय मैदान या ठिकाणी होणार आहे. तरी या मॅरेथॉन स्पर्धेसाठी आणि महाआरोग्य शिबिरासाठी parbhani जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी, युवा पिढीनं सहभागी व्हावं असं आवाहन भाजपा महानगर parbhani जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी केलं.
भारतीय जनता पार्टी महानगर parbhaniच्या वतीनं सेवा पंधरवाडा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या तारखेमध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त parbhani महानगरतर्फे या 15 दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शिबिरं, मॅरेथॉन स्पर्धा हे आयोजित केलेले आहेत. त्यानिमित्तानं पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही parbhani शहरातले समाज मंदिरं, सिव्हिल हॉस्पिटल, स्मशानभूमी स्वच्छतेचं अभियान चांगल्या पद्धतीनं राबवलं आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये शहरातील विविध मंडळामध्ये वृक्षारोपण 75 संख्या प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीनं वृक्षारोपण आम्ही केलेलं आहे. आता तिसऱ्या टप्प्यामध्ये येणाऱ्या 21 तारखेला रविवारी आम्ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजन केलेलं आहे. मॅरेथॉन स्पर्धेचं ठिकाण शिवाजी महाराज पुतळा ते संत तुकाराम महाविद्यालय अशी 4 किलोमीटरची मॅरेथॉन स्पर्धा सकाळी 6 वाजता रविवारी 21 तारखेला आयोजन केलेलं आहे. त्याच पाठोपाठ 21 तारखेला सकाळी 10:30 वाजता सर्व रोग निदान शिबिर व रक्तदान शिबिराचं भव्य आयोजन केलेलं आहे. या निमित्तानं देशाचे पंतप्रधान यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आम्ही कमीत कमी 150 ते 200 रक्ताच्या बॉटल आम्ही गोळा करणार आहोत. अशा विविध सांस्कृतिक, सामाजिक आणि निसर्ग प्रेमी या वातावरणामध्ये वृक्षारोपण करून आम्ही लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस साजरा करणार आहोत. मी आपल्या parbhaniच्या नगरीतील सर्व युवक, युवती, महिला यांना वयोगटानुसार दिनांक 21 तारखेला रविवारी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी असं आवाहन करतो की ह्या सगळ्यांनी मिळून या सगळ्या मॅरेथॉन स्पर्धा आणि रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, parbhani.
Loknayak news.